चिखली शहरामध्ये पत्नीवरती पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप चिखली युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष विशाल काकडे यांच्यावरती पत्नीनं केलाय या तक्रार चिखली पोलीस स्टेशनमध्ये विशाल काकडे यांच्या पत्नीनं सुद्धा दिली आहे आणि त्यांच्या तक्रारीवरनं विशाल काकडे विरुद्ध गुन्हा दाखल झालाय आणि या घटनेमुळे एकच खळबळ उठली आहे तर विशाल काकडे हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांचे निकटवर्तीय समजले जातात माझ्या मुलीला न्याय मिळावा अशी मागणी पीडित महिलेच्या वडिलांनी केली आहे फिर्यादी नामे नमिता रिक्की काकडे राहणार जुनेगाव चिखली यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांचे पती विशाल उर्फ रिक्की काकडे यांच्यात काही दिवसापासून घरगुती कारणावरून वाद सुरू होते तसेच वाद सुरू असून त्यांच्या त्यांचे काही महिलांबरोबर मुली मुलींबरोबर त्यांच्या पत्नीला संशय होता की त्यांच्या पतीचे बाहेर अफेअर सुरू आहे यांच्यावरून तो वाद झाला आज रोजी त्या वादावरून वाद सुरू असताना फिर्यादीची सासू आणि ननद यावरती बेडरूममध्ये गेल्या बेडरूममध्ये जाऊन त्यांनी आपल्या मुलाला रिक्की काकडे याला आज हिचे वागणे नेहमीचे झालेले आहे हिला आज काटा काढूनच टाकू असे सांगून चिथावणी दिली वरून आरोपी विशाल उर्फ रिक्की काकडे यांनी घरात ठेवलेल्या प्लास्टिकच्या बॉटलमधील पेट्रोल हे फिर्यादीच्या अंगावर ओतून घरात किचनमधील गॅस सुरू करून त्याच्यावर तिचा पदर टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला परंतु फिर्यादी यांनी तात्काळ बात आरडाओरड करून बाथरूममध्ये जाऊन आपला पेटलेला पदार्थ हा विजवला आणि तात्काळ सदरची माहिती त्यांनी आपल्या आईवडिलांना दिली आणि आईवडिलांनी सदरची माहिती चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे साहेब यांना दिली आणि त्यांनी सांगितल्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो आणि फिर्यादीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आलो तिच्या आईवडिलांसमक्ष फिर्यादीने रिपोर्ट दिल्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील तपास भूषण गावंडे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात